सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आजचे कापूस बाजारभाव जाहीर झालेले असून बऱ्याच साऱ्या कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे कापूस बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कापूस बाजारभाव आपल्याला मोबाईलवर बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर. आता दोन हजार रुपये किमतीचा टायमर ऑटो स्विच फक्त आणि फक्त एक हजार शंभर रुपयामध्ये पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक टायमर ऑटो स्विच घेऊन आपल्या शेतीला योग्य पद्धतीने पाणी द्यायचे असेल त्या शेतकरी मित्रांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर कॉल करा आणि आपला टायमर ऑटो स्विच बुक करून घ्या. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे राळेगाव. आवक चार हजार क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार वीस रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये. पुढची बाजार समिती आहे भद्रावती. आवक सहाशे दोन क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार वीस रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे दहा रुपये. पुढची बाजार समिती आहे समुद्रपूर. आवक झाली आहे सोळाशे क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार सत्तर रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे अकोला. आवक एकशे पंचवीस क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार पाचशे तीस रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार एकवीस रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कापूस बाजार भाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.